एक धक्कादायक बातमी नाशिकमधून समोर येते. नाशिकमध्ये नवजात बालकांच्या कक्षामध्ये शॉर्ट सर्किट झालेला आहे. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयातील ही घटना आहे. कक्षामध्ये 69 नवजात बालक होते. सुदैवानं कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाहीये, अनुचित घटना घडली नाहीये. मात्र नाशिकच्या जिल्हा रुग्णालयातील हा भोंगळ कारभार समोर आलाय. या कक्षामध्ये 69 नवजात बालकं होती, मात्र या कक्षामधील विद्युत पुरवठा खंडित झाला. शॉर्ट सर्किट झाल्यामुळं हा प्रकार घडलेला आहे. मात्र सुदैवानं यामध्ये बालकं सर्व सुरक्षित आहेत. मात्र नाशिकमध्ये हा प्रकार घडलाय. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयातील ही घटना आहे. ज्या ठिकाणी ही नवजात बालकं होती त्याच ठिकाणी त्याच कक्षामध्ये शॉर्ट सर्किट झालेला आहे. मात्र सुदैवानं ही सर्व बालकं ही सुरक्षित आहेत. 69 बालकं यावेळेस या जिल्हा रुग्णालयाच्या या कक्षामध्ये होती. तरी दृश्य आपण पाहतोय नाशिकच्या जिल्हा रुग्णालयातील ही दृश्य आहेत. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयामध्ये ज्या ठिकाणी नवजात बालकांचं कक्ष आहे त्या कक्षामध्ये शॉर्ट सर्किट झालेला आहे. यावेळेस या कक्षात 69 नवजात बालकं होती आणि याच वेळेस हा शॉर्ट सर्किट झाला होता. मात्र सुदैवानं यामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाहीये, अनुचित घटना घडली नाहीये. सर्व बालकं ही सुरक्षित आहेत. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयामध्ये हा संपूर्ण प्रकार घडला आहे. ज्या ठिकाणी ही नवजात बालकं होती त्याच कक्षामध्ये शॉर्ट सर्किट झालं होतं. मात्र सुदैवानं सर्व बालकं ही सुरक्षित आहेत.
आहे ना, थोडंसं शॉर्ट सर्किट झालं आपल्या इथं. फर्स्ट डोअर आहे ना तिथंच. मग आम्ही धावत पळत सगळेजण, सगळीच टीम, म्हणजे आमचे सगळे वरिष्ठ, म्हणजे आमच्या मेट्रन मॅडम, ह्या सगळ्या फ्लोअरच्या सगळ्या सिस्टर्स लोक, आपले जे स्टुडंट आहेत ते सगळे, आमच्या ओव्हरलॅपिंगच्या स्टाफ सगळ्या, SNCUची सगळी टीम, यांनी सगळ्यांनी जवळजवळ 69 बाळं होते आपल्याकडं. त्या सगळ्या बाळांना सुरक्षित ठिकाणी सुदैवाने आमचे बाळं सगळे शिफ्ट झालेले.
एकूण किती बालक होते?
69 बाळं होते टोटल.
अच्छा, सगळ्यांना वेगळ्या कक्षात हलवलं.
हां, सगळ्यांना वेगळ्या कक्षात, ज्यांना जे बाळं जरा सेटल होते त्यांना आम्ही KMCमध्ये, आमचाच विभाग आहे KMC, जिथं सेटल बाळं असतात तिथं शिफ्ट केलं.
आणि नेमकं कशामुळे?
आणि सांगून ओव्हरलॅपिंग पिरियडला आहे ना थोडंसं शॉर्ट सर्किट झालं आपल्या इथं. फर्स्ट डोअर आहे ना तिथंच. मग आम्ही धावत पळत सगळेजण, सगळीच टीम, म्हणजे आमचे सगळे वरिष्ठ, म्हणजे आमच्या मेट्रन मॅडम, ह्या सगळ्या फ्लोअरच्या सगळ्या सिस्टर्स लोक, आपले जे स्टुडंट आहेत ते सगळे, आमच्या ओव्हरलॅपिंगच्या स्टाफ सगळ्या, SNCUची सगळी टीम, यांनी सगळ्यांनी जवळजवळ 69 बाळं होते आपल्याकडं. त्या सगळ्या बाळांना.
मध्ये दुपारी 2 वाजता नाशिक शहरामध्ये दुपारी 2 वाजता Nashik शहरामध्ये जिल्हा रुग्णालयामध्ये दुपारी 2 वाजता सिव्हिल हॉस्पिटलच्या बाहेर लहान मुलांच्या वार्डाच्या बाहेर वाऱ्यामुळे शॉर्ट सर्किट झाला वायरचा आणि त्याच्यामुळे एक सर्व सिव्हिल हॉस्पिटलची लाईट गेल्यामुळे NICUमधलं मशीन बंद पडले आणि अक्षरशः धावपळ उडाली. इथल्या नाशिक शहरामधील आमच्या जिल्हा रुग्णालयाच्या जेवढा स्टाफ आहे, जेवढा स्टाफ नर्स आहेत, डॉक्टर आहेत, त्यांनी पटापट दुसऱ्या वार्डामध्ये हे बाळ हलवून अतिशय चांगल्या पद्धतीने त्या बाळांना वाचवलं आहे आणि कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून आम्हाला जेव्हा गोष्ट समजली, आम्ही इथे आलो आणि पाहिल्यानंतर सर्व गोष्टी पाहिल्यानंतर कुठल्याही बाळाचा जीवितहानी झाली नाही, एक चांगली आनंदाची गोष्ट आहे. आणि मी PWDला आणि इथली जी MSCB आहे त्यांना विनंती करतो, जिल्हा रुग्णालयाची जी लाईट आहे ही कधी पण गेली नाही पाहिजे आणि जी काही वायरिंग असेल बाहेरची ती वायरिंग नीट केली पाहिजे, कारण की इथे सर्वात संवेदनशील वार्ड आहे, इथे गोरगरिबांचे मुलं ट्रीटमेंट घेत असतात. मी परत विनंती करतो काय बाहेरच्या ज्या लाईटच्या वायर आहेत याची दुरुस्ती झाली पाहिजे लवकरात लवकर.